जय श्रीराम, जय श्रीराम. आपण आरंभ केला आहे का? का नाही केला? रामनाम उपासना प्रत्येक आठवड्यात एक दिवस निश्चित करून केवळ एक तास कालावधीत आपण आपल्या कुटुंबात आपापल्या सर्व कौटुंबिक सदस्यांसह सहजपणे सामूहिक करू शकता. शेजारी पाजारी, परिचित, नातेवाईक यांना निमंत्रित करू शकलात तर उत्तमच. आपले घर, ऑफिस, कार्यालय, कामाचे व्यवसायाचे ठिकाण अथवा जवळपासचे एखादे मंदिरस्थळीसुद्धा करू शकता. वैयक्तिकरित्या स्वतः एकटे दररोज करण्याचा नियम अनुकूलतेनुसार करू शकता. श्री रामनाम चालिसाचे एकदा पठण आणि श्रीराम जय राम जय जय राम या तारक नाममंत्राचे किमान अर्धा तास उच्चारण एवढेच करावयाचे आहे. स्वतःसोबत इतर सर्वांचे सर्वांगीण स्तरावर हित साधण्याचा, कल्याण करण्याचा रामबाण उपाय आहे. आपण त्वरित सुरुवात करा आणि त्याबाबतचे वृत्तांत काही क्षणरूपी आपल्या रामनाम महिमा सेवा मंडळचे व्हॉट्सॲप ग्रुपवर केवळ अन्य बंधू भगिनींना प्रेरणा मिळत राहण्याकरिता अवश्य शेअर करत राहा. अधिक सविस्तर माहिती रामनाम महिमा सेवा मंडळ ग्रुपवर उपलब्ध आहे. भक्तिपूर्ण सौजन्य रामनाम महिमा सेवा मंडळ द्वारा Shri Navnath सत्वतीर्थ एवं आदिगुरु कैलासनाथ शिवमंदिर, सर्वे नंबर 121, 122, रामबाग कॉलनी, तुळजाभवानी टेकडी, हॉटेल स्पाईस गार्डनसमोर, पौड रोड, कोथरूड, पुणे 411038, महाराष्ट्र. ग्रुपमध्ये आपले नाव ॲड करण्यासाठी मोबाईल नंबर 9579721005. दुसरा मोबाईल नंबर आहे 8010604609. तिसरा मोबाईल नंबर आहे 8805713541. अध्यक्ष श्री विशाल खर्डे, उपाध्यक्ष श्री योगीराज सुकाळे, व्यवस्थापक श्री आकाश बोंगाने. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.